गणेशाय नमः. कैलासावर सुरू झाली सामानाची तयारी. कैलासावर सुरू झाली सामानाची तयारी. लहानग्या गणपतीची निघणार होती स्वारी. लहानग्या गणपतीची निघणार होती स्वारी. पार्वती आली करून हरतालिकेची पूजा. पार्वती आली करून हरतालिकेची पूजा. दूध आणून म्हणाली गणपतीला, उठ माझ्या राजा. दूध आणून म्हणाली गणपतीला, उठ माझ्या राजा. शंकराने गणपतीला गंगेत घातले न्हाऊ. शंकराने गणपतीला गंगेत घातले न्हाऊ. म्हणाले, गणोबा, तिकडे मोदक खूप नका खाऊ. तिकडे मोदक खूप नका खाऊ. पार्वतीने दिले प्रवासासाठी लाडू. पार्वतीने दिले प्रवासासाठी लाडू. या सगळ्यातच गणपतीला आलं जरा भरून. पण भक्तांच्या प्रेमापोटी रडू घेतला आवरून. पण भक्तांच्या प्रेमापोटी रडू घेतला आवरून. शेवटी शंकराला मिठी, शंकराला मिठी दिली आणि पार्वतीला पापा. शंकराला मिठी दिली आणि पार्वतीला पापा. आणि आपल्या सर्वांच्या घरी येतोय आपला लाडका गणपती बाप्पा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. श्री गणपती महाराज की जय.
जय.